समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
प्रशासकीय आणि धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खटाव तालुक्यातील तीन दिग्गजांना राघव चैतन्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. माजी पालकमंत्री माजी आमदार शशिकांत शिंदे यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यावेळी श्री राघव चैतन्य देवस्थान ट्रस्ट फडतरवाडी आणि संस्कृती प्रकाशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं पांगरखेलचे सुपुत्र आणि अमरावती विभाग धर्मादाय उपायुक्त नवनाथ जगताप साहेब, वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, गुरुवर्य दादा महाराज, वेताळ महाराज देवस्थान गोरेगाव वांगी यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, जिल्हा परिषदेच्या माजी महिला बालकल्याण सभापती वैशालीताई सतीश फडतरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मानाजी घाडगे, महेश नलावडे, संस्कृती प्रकाशनच्या सौ सुनीता राजे पवार, राजेंद्र घाटगे आदींसह श्री राघव चैतन्य महाराज देवस्थान ट्रस्ट, संस्कृती प्रकाशन आणि श्री सेवागिरी महाराज ट्रस्ट पुसेगावचे पदाधिकारी, मान्यवर आणि फडतरवाडी, नेर, पुसेगाव, नागनाथवाडी पंचक्रोशीतील ग्रामस्थ, भाविक भक्त, विविध क्षेत्रातील मान्यवर या पुरस्कार सोहळ्यास उपस्थित होते. मठाधिपती ज्ञानेश्वर महाराज यांनी स्वागत केले. सनदी अधिकारी अविनाश फडतरे यांनी प्रास्ताविक केले. अजित चव्हाण यांनी सूत्रसंचालन तर अभियंता संघटनेचे अध्यक्ष कृष्णात फडतरे यांनी आभार मानले. दरम्यान ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी सहकाऱ्यांनी देवस्थानस्थळी भेट देऊन धार्मिक विधायक उपक्रमांचं कौतुक केलं आहे.
मध्ये जगद्गुरु तुकारामांचं नाव फार आद्यस्थानी घ्यावं लागतं आणि त्या संत तुकाराम महाराजांचे गुरु असलेले राघव चैतन्य, केशव चैतन्य हे खरं तर आपल्या भूमीमध्ये समाधिस्थ झाले. ही तुम्हा आम्हा सर्वांसाठी लाख मोलाची अनमोल अशी गोष्ट आहे. मंडळी, शेजारी पश्चिमेला वेदिकांची गायत्री असणाऱ्या सत्ययुगातील वेदावती या ठिकाणी वाहते आणि वेदावती म्हणजेच पद्मावती देवस्थान या आपल्या शेजारी आहे. त्याचबरोबर एका बाजूला सेवागिरी महाराजांचा मठ आहे, एका बाजूला श्री क्षेत्र नागनाथवाडी देवस्थान आहे, तर एका बाजूला रामेश्वरचं मंदिर आहे. अशा सगळ्या भाविकांची श्रद्धास्थान असलेल्या या भक्तिपीठांची मांदियाळी मांदियाळी असणार आपलं हे परम पवित्र स्थान श्री चैतन्य महाराज राघव चैतन्य देवस्थान आणि याचा रथोत्सव रथसप्तमी पासून दहा दिवस ते भुयार उघडलं जातं आणि त्याचा प्रमुख आज या ठिकाणी रथोत्सव संपन्न होत असतो. या रथपूजनाच्या निमित्ताने या ठिकाणी सगळे मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीनं राघव चैतन्य महाराज यांना त्या ठिकाणी विनम्र वंदन केलं जातंय. ही भूमी शूरत्वाची आहे, त्यागाची आहे, हौतात्म्याची आहे, भक्तीची, प्रेमाची आणि श्रद्धेची ही भूमी आहे. आणि याच या ठिकाणी श्रद्धा भूमीमध्ये आज हा रथोत्सव सोहळा मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी उत्साहामध्ये चैतन्यरूपी वातावरणामध्ये संपन्न होतोय. या निमित्तानं व्यासपीठावरती आजचे प्रमुख.
त्यांचंही मनापासून हृदयपूर्वक या ठिकाणी कृतज्ञतापूर्वक अभिनंदन व्यक्त करतो. आणि यानंतर हा तिसरा जो पुरस्कार आहे तो सन्मान्य गुरुवर्य हरिभक्त दादा महाराज गोरेगावकर, संत साहित्य विचारांचे वारसदार आणि ज्यांना आताच सुंदरगिरी महाराजांनी ज्यांच्या कार्याची ओळख तुम्हा सर्वांना करून दिली, ते सन्मान्य हरिभक्त परायण गुरुवर्य दादा महाराज गोरेगावकर यांनाही या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा चैतन्य भूषण पुरस्कार आपण या ठिकाणी.
पत्रकार मित्र बंधू भगिनींनो, गेले कित्येक वर्षापासून आपला हा चैतन्य देवस्थानचा रथोत्सव या ठिकाणी पार पडत असतो. आपलं जे या ठिकाणी चैतन्य देवस्थानच्या ठिकाणी असणारं जे भुयार आहे ते या आठ दिवसामध्ये वर्षातून फक्त ओपन केलं जातं आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक येत असतात आणि या ठिकाणी दर्शन घेऊन जात असतात. अतिशय पवित्र स्थान असलेलं, जे की नदीच्या आपल्या येरळा नदीच्या तीरावरती बसलेलं आणि नेर तलावामध्ये जसं की एक छोटंसं बेट आहे, या बेटावरती बसलेलं हे चैतन्य देवस्थान दिवसेंदिवस यामध्ये प्रगती करत आहे आणि निश्चितपणानं वेगवेगळे उपक्रम या देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी आपण राबवत असतो. या कार्यक्रमासाठी सन्माननीय मंत्री महोदय सुद्धा या ठिकाणी सर येणार आहेत, परंतु वेळेअभावी थोडंसं त्यांचा वेळेमध्ये प्रोग्राम.
आणि आज एक चांगला योग आहे, वडगावच्या विठ्ठल स्वामींना हा पुरस्कार मिळतोय आणि तुकाराम महाराजांची शिष्या बहिणाई ही सुरुवातीला तिला जे मार्गदर्शन लाभलं ते जयराम स्वामींचं कोल्हापूरमध्ये, आणि त्या बहिणाई काही काळ रहिमतपूर इथं वास्तव्याला होत्या. ज्यांनी संत कृपा झाली इमारत फळाली, ज्ञानदेवी रचला पाया तुका झालाशे कळस, अशा ज्या बहिणाई म्हणाल्या त्या बहिणाईंना जयराम स्वामींचं मार्गदर्शन लाभलेलं होतं आणि आज त्यांनाही हा आपण पुरस्कार देत आहोत.
त्याचप्रमाणे जी हजारो वर्षाची परंपरा आहे असे दुसरे असणारे आदरणीय आपले विठ्ठल महाराज जयराम स्वामी वडगावचे मठाधिपती यांनी या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून गुरुशिष्य परंपरा आजही चालू ठेवलेली आहे. त्या ठिकाणी त्यांचा अनेक मोठा शिष्य परिवार आहे. असे त्या आध्यात्मिक क्षेत्रातून तेही या ठिकाणी सामाजिक कार्यक्रमात असतात. आणि आपल्या असणारे जवळचे पांगरक्यांचे असणारे नवनाथ जगताप साहेब तेही चॅरिटी कमिशन म्हणून काम करत आहेत. परंतु त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा अनेक प्रकारानं गोरगरिबांसाठी जो आर्थिक निधी धर्मादायकमध्ये असतो तो त्यांनी प्रयत्न करून अनेक लोकांचे गोरगरिबांचे खऱ्या अर्थानं त्यांनी त्या ठिकाणी मोठमोठे ऑपरेशन असतील म्हणा, सामाजिक कार्य असतील म्हणा, त्या ठिकाणी मदत करण्याचं काम केलं. अशा तिन्ही मूर्तींना आज या राघव चैतन्य देवस्थान मार्फत पुरस्कार प्राप्त होत आहे.
की जिथे परमेश्वर असतो तिथं संताचा वास असतो. दृष्टांत दिला तो परमेश्वराचा हा साधू संतांच्या आणि परमपूज्य अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून येतो. आणि म्हणून जिथे निसर्ग आहे, जिथे देवाचं स्थान आहे, तिथे थांबण्याचा प्रयत्न या ठिकाणी महाराजांनी केला आणि हे चैतन्य परिसर विकसित झाला.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, फडतरवाडी, नेर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.